दोन हजार तेवीसला ब्लॉगिंगच्या करिअरमध्ये यश मिळालेलं नाही आहे. दोन हजार चोवीसला ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात करणार आहात. ब्लॉगिंग म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आहे, पण ब्लॉगिंगमध्ये करिअर करायचं आहे. ब्लॉगिंगच्या रिलेटेड माहिती माहिती नाही आहे, पूर्णपणे माहिती घेतल्याशिवाय मी ब्लॉगिंग करणार नाही आहे. ब्लॉगिंग करून करून बस झालं आहे, कळतच नाही आहे की ब्लॉगिंगवरती मला यश मिळणार की नाही मिळणार. ब्लॉगिंगच्या प्रयत्नामध्ये दोन हजार तेवीसमध्ये मी आता इथेच थांबतोय. बऱ्याच प्रश्नाची उत्तरे जर तुम्हाला हवी असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंग म्हणजे काय पासून ते ब्लॉगिंगच्या पूर्ण एंडिंगपर्यंत तुम्ही कुठे कुठे चुका केलेल्या आहात किंवा ब्लॉगिंगमध्ये तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये ब्लॉगिंग करायला घेतलात आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठे खचलेला असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होणार ही मात्र नक्की एक शाश्वतीची गोष्ट आहे, खात्रीची गोष्ट आहे. चला तर वेळ न घालवता मी सुरुवात करतो या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे विविध मार्ग शिकवतो. त्यापैकी blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs या बाबतीत अनेक व्हिडिओज तुम्हाला मी देत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय, ते ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची. ब्लॉगिंग म्हणजे काय हे तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो की ब्लॉगिंग म्हणजे एक लिखाणाचे कौशल्य आहे. अनेक लोकं सांगतात की ब्लॉगिंग म्हणजे लिखाणाचं कौशल्य आहे, ह्याच्यावरून आपण पैसे कमाई करू शकतो का? तुम्हाला जर मराठी, हिंदी, इंग्लिश कोणतंही जर तुम्हाला लिखाण करण्याची खूप आवड असेल, तुम्ही लिखाणामध्ये खूप एक्सपर्ट असाल तर तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. ब्लॉगिंग करून घरी बसून लाखो रुपये तुम्ही कमाई करू शकता. ज्या स्टुडंट्स आहेत, ज्या लोकांनी ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात दोन हजार तेवीसला केलं आणि आता दोन हजार तेवीस पण संपत आलं, पण त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही, त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ज्या ब्लॉगिंग करताना जे जे डिफिकल्टीज येतात त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन्स एकदम व्यवस्थित अशी माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ब्लॉगिंग करायला सुरुवात केलेला आहात तर ब्लॉगिंगचं एक प्रोसिजर आहे की ज्यावेळेस तुम्ही एक ब्लॉगिंग करता, एक फ्री प्लॅटफॉर्म जो गुगलचा फ्री प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही वर्डप्रेसमध्ये ब्लॉगिंग करा. वर्डप्रेसमध्ये हे एक कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे, त्याच्यावरती तुम्हाला ब्लॉगिंग करावं लागतं. जे तुम्ही गुगलवरती ब्लॉगिंग केलेला आहात त्याच्यावरती तुम्हाला आता तोच गुगलवरती केलेला blogging same to same blogging तुम्हाला आता तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये करावं लागतं, जे तुम्ही वर्डप्रेस म्हणून म्हटता. आता वर्डप्रेसमध्ये जर ब्लॉगिंग करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वर्डप्रेस यायला पाहिजे. मग वर्डप्रेस येणं म्हणजेच एक वेबसाईट डिझाईन, जो ब्लॉग डिझाईन केलं जातं. आता ब्लॉग डिझाईन्समध्ये तुम्हाला टेम्पलेट्स म्हणजेच जर समजा जर तुम्ही एखादा एक तुमचा वेबसाईट बनवायचं असेल तर वेबसाईट बनवण्यासाठी जे डिझाईन केलं जातं, वेबसाईटचं डिझाईन, तो वेबसाईटचा डिझाईन कसा असतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि हे वेबसाईटचं डिझाईन म्हणजेच तुम्ही एक ब्लॉगिंग करता आणि त्या वेबसाईटच्या डिझाईनमध्ये तुमचे तुम्ही नोट्स लिहिता, तुम्ही तुमचे ब्लॉग्स लिहिता, म्हणजे तुम्ही तुमच्याबद्दल इन्फॉर्मेशन्स लिहिता, तुम्ही एखाद्या वस्तुस्थितीबद्दल इन्फॉर्मेशन्स लिहिता आणि लोकं जे असतात, जे रीडर्स असतात ते तिथे येऊन वाचतात गुगलवरती. तर त्या गुगलवरती येऊन वाचलेले जे लोकं आहेत तसे जर व्ह्युअर्स तुमचे वाढले, युजर्स तुमचे वाढले, तर तुम्हाला तिथे त्या युजर्सच्या रिलेटेड्स तुम्हाला एक गुगल ॲडसेन्सद्वारे, जसं की आता मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो, अनेक लोकांना यूट्यूबवरून सुद्धा पैसे कसे कमवतात हे सुद्धा माहीत नसतं, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की यूट्यूबवरून पैसे असे कमवले जातात की जर तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओज बनवलात आणि अपलोड केलात, यूट्यूबचे व्हिडिओज बनवलात तुम्ही अपलोड केलात, तर यूट्यूबच्या व्हिडिओद्वारे जे लोकं तुमचे व्हिडिओ पाहत असतात, जे व्ह्युअर्स तुमचे व्हिडिओज पाहत असतात, त्या पाहत असणाऱ्या हजार व्ह्युअर्सनी तुमचे व्हिडिओज पाहिले तर तुम्हाला यूट्यूबची क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या व्ह्यूजला म्हणजे हजार व्ह्यूजला यूट्यूबकडून पैसे मिळतात. आता यूट्यूबकडून पैसे म्हणजेच यूट्यूब हा ॲडव्हर्टायझिंगचा पैसे देत असतो. त्याचप्रमाणे ब्लॉगिंगमध्ये सुद्धा ॲडव्हर्टायझिंगचे पैसे मिळतात. मग ब्लॉगिंगचा जो ॲडसेन्स असतो तो ॲडसेन्स अकाउंट वेगळा असतो आणि तिथे तुम्हाला तिथेसुद्धा समजा जर तुमचे हा ब्लॉग हजार लोकांनी वाचले तर हजार लोकांनी वाचलेले जे ब्लॉग आहेत त्याच्यावरती तुम्हाला पैसे मिळतात. मग हे तुम्हाला माहीत नसेल की हजार लोकं माझे ब्लॉग्स वाचतील का किंवा इतके लोकं वाचण्यामध्ये इंटरेस्ट असतात का, तर ही गोष्ट खरी आहे की खूप सारे लोकं असतात ज्यांना व्हिडिओ पाहण्यापेक्षा वाचनामध्ये सुद्धा खूप आवड असते. जर तुम्हाला लिखाणामध्ये आवड असेल तर वाचनामध्ये सुद्धा खूप आवड असते. आता प्रश्न हा येतो की दोन हजार तेवीसला आम्ही ब्लॉगिंगची करिअरची सुरुवात केली पण आम्हाला व्ह्युअर्स मिळत नाही आहेत, भेटत नाही आहेत, तर आम्ही व्ह्युअर्स आणायचं कुठून? खूप सारे लोकं आहेत त्यांना व्ह्युअर्स आणायचं खूप मोठा प्रॉब्लेम झाला. ॲडसेन्सची परमिशन्स मिळेपर्यंत तर त्यांचं खूप मोठे प्रयत्न झाले पण त्यांना त्यानंतर यश मिळालं नाही. मग पुढे काय करायचं? मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की जर तुम्ही ब्लॉगर असाल किंवा ब्लॉगिंग जर तुम्ही करायची सुरुवात केलेला असाल आणि ॲडसेन्सची परमिशन्स मिळालेली असेल किंवा न मिळालेली असेल, असे पण काही व्ह्युअर्स आहेत ज्यांना ॲडसेन्सची परमिशन्स मिळालेली नाही आहे. मग ॲडसेन्सची परमिशन्स घेण्यासाठी तुम्हाला काही क्रायटेरिया पूर्ण करावे लागतात, जसे की तुमच्या यूट्यूबवरती जर तुम्हाला चार हजार वॉच टाईम आणि ती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर यूट्यूब ॲडसेन्सला परमिशन्स देतो आणि तुमची कमाई सुरू होते. त्याचप्रमाणे ब्लॉगिंगचे फक्त काही रूल्स आहेत, त्या रूल्स आणि नियमाच्या आधारे तुम्ही गुगल ॲडसेन्सची परमिशन्स कोणतेही क्रायटेरिया पूर्ण न करतासुद्धा घेऊ शकता. पण त्या गुगल ॲडसेन्सची परमिशन्स कशी घ्यायची, त्याच्यासाठी कोणकोणते कोणकोणते क्रायटेरिया आपल्याला पूर्ण करायचं आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला ब्लॉग लिहायचा आहे, त्यामध्येच तुमची कुठेतरी छोटीशी चूक होते आणि त्यामध्ये तुम्हाला हे कळत नाही की आम्ही कुठे चुकलो आहे. तर गुगल ॲडसेन्सची परमिशन्स कशी घ्यायची या रिलेटेड्स मी तुम्हाला प्रॉपर असा एक व्हिडिओ देईल ज्यामध्ये मी तुम्हाला सांगेन की गुगल ॲडसेन्सची परमिशन्स घेण्यासाठी सुरुवात तुम्ही इथून करा आणि एंडिंग तुम्ही इथून करा. आता गुगल ॲडसेन्सची परमिशन्स मिळाल्यानंतरची सुद्धा अशी गोष्ट असते की काही लोकांना व्ह्यूज मिळत नाहीत, मग काय करायचं? जर व्ह्यूज मिळत नसतील तर तुमची कमाई नाही होणार, मग कमाई होत नसेल तर काय करावं? आता असे अनेक लोक आहेत ज्यांना एक शंभर डॉलर कंप्लीट करायला ब्लॉगिंगमध्ये सुद्धा सहा महिने लागतात, एक वर्ष लागतात, काही लोकांचे दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होतात, काही लोकांचे महिन्याच्या आतमध्ये सुद्धा शंभर डॉलर कंप्लीट होतात. पण हे ब्लॉगिंग करायच्या अगोदर तुम्ही काही गोष्टी, काही ट्रिक्स, काही टिप्स तुम्हाला समजायला पाहिजे की जर ब्लॉगिंग करायचं आहे तर ब्लॉगिंग करण्यासाठी मला कोणकोणत्या गोष्टीचा प्रयत्न करावा लागेल. जसं की आता तुम्हाला माहीत आहे की अनेक सक्सेसफुल ब्लॉगर आहेत, ते सक्सेसफुल ब्लॉगरसुद्धा सुरुवातीला त्यांना लगेच लगे पैसे मिळाले नाही आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी खूप झटलेले आहेत, समजून घेतलेले आहेत ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुमचे एक डिझाईन्स व्यवस्थित केलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांपर्यंत त्याची ब्लॉग्स पोचतात. आता रँकिंगला कसं आणायचं, डिस्कवरमध्ये आपलं कसं आणायचं, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी तुम्हाला हे सर्व करता यायला पाहिजे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड अनेक व्हिडिओज दिले, ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात कशी करायची, ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुम्हाला माहिती कशी मिळवायची, आणि तुम्ही आता जसं मी वर्डप्रेस म्हटलं की वर्डप्रेसवरती तुम्हाला ब्लॉगिंग करायचं तर वर्डप्रेसवरती ब्लॉगिंग केल्यानंतर तुम्हाला एक टेम्पलेट्स कोणता वापरायचा, टेम्पलेट्स डिझाईन कशी करायची, या बाबतीत माझे येणारे अनेक व्हिडिओज तुम्हाला सांगतील की एक वर्डप्रेस आपण त्यामध्ये ब्लॉग डिझाईन कसं करू शकतो. शिवाय याच्या व्यतिरिक्त ब्लॉगिंग करत असताना तुम्ही जर दोन हजार तेवीसमध्ये काही काही जर चुका जर तुमच्याकडून झालेल्या असतील तर ते चूक तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये सुधारा, तुम्हाला नक्कीच तुम्हाला यश मिळते. इतकंच की लक्षात ठेवा की ब्लॉगिंगमध्ये सुद्धा आता सध्या कॉम्पिटिशन्स खूप वाढलेलं आहे, पण जरी कॉम्पिटिशन्स वाढलेलं असलं तरी तुमचे प्रयत्न कमी करू देऊ नका, कारण तुमच्या प्रयत्नांना यश नक्की येणार जोपर्यंत तुम्ही त्यासाठी झटणार नाही, तो जोपर्यंत तुम्ही त्यासाठी खूप जास्त प्रयत्न करणार नाही तर तुम्हाला नक्की तुम्हाला यश मिळेल. आता ब्लॉगिंगचंच करिअरची सुरुवात करायची आहे तर ब्लॉगिंग म्हणजे काय तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. ब्लॉगिंगची सुरुवात कुठून करायची आहे, पहिल्यांदा असं असतं की तुम्ही जर गुगलवरती जर ब्लॉगिंगच्या रिलेटेड जर माहिती बघितला असाल तर ब्लॉगिंग तुम्ही गुगलवरती सुरू करा, किंवा ज्यांना जर वर्डप्रेसमध्येच डायरेक्ट ब्लॉगिंग करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट वर्डप्रेस शिकून घ्या. माझ्याकडे वर्डप्रेससाठी तुम्ही प्लेलिस्टवरती जाऊन तुम्ही एक वर्डप्रेसचा पूर्ण कोर्स बघू शकता किंवा तुम्ही ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स बघू शकता, तुम्ही शिकू शकता. आता या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला ब्लॉगिंग म्हणजे काय हे समजलेलं असतं, ब्लॉगिंगची करिअरची सुरुवात तुम्ही कर सुरुवातसुद्धा केलेलं असता, तुम्ही एक दहा पंधरा ब्लॉग्स पण लिहिलेला असता आणि त्यानंतर तुम्हाला एक हव्यास असते की लवकरात लवकर माझे आता पैसे मिळायला पाहिजे, मला ॲडसेन्सची परमिशन मिळायला पाहिजे. तुम्ही तुमचे जिद्द तुम्ही हरू नका, कारण जर तुम्ही पंधरा ब्लॉग लिहिला असाल तर तुम्ही कुठेतरी तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन मिळत नसेल तर तुम्ही कुठे ना कुठे कमी असतात. असे बरेच लोक आहेत ज्यांना हे माहीत नाही की मी पंधरा ब्लॉग लिहिले आणि त्याच्यानंतर मला ॲडसेन्सवाला मी आता ॲडसेन्सची परमिशन्स घेऊन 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 थकलेलो आहे, आता मला ॲडसेन्सची परमिशन्स मिळत नाही आहे. तर एक लक्षात ठेवा, तुम्ही कुठेतरी चूक केलेला आहात. तर जे काही तुम्ही ब्लॉग लिहिणार आहात एक असा प्रोफेशनल असा ब्लॉग पुन्हा एकदा जितक्या वेळेस तुम्ही लिहित जाणार तितक्या तुमची क्वालिटी येत जाणार. आणि जर तुम्हाला गुड क्वालिटी कंटेंट आले तर गुगल हंड्रेड पर्सेंट तुमचे ब्लॉग्स वरती घेऊन येतोच, कारण गुगललासुद्धा हेच हवं आहे की तुम्ही क्वालिटी कंटेंट देता. याचा अर्थ असा आहे की लक्षात ठेवा, तुम्ही कॉम्पिटिशन्समध्ये आलेला असाल तर तुमच्या लेवलला अनेक लोक आहेत जे तुमच्यापेक्षा बेटर क्वालिटी कंटेंट देतात. त्याच्यामुळे क्वालिटी कंटेंट हा ब्लॉगिंगमध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, ब्लॉगिंगमध्ये क्वालिटी कंटेंट्स तुमचे नसतील तर तुम्हाला लो व्हॅल्यू कंटेंटचा एरर येतो ॲडसेन्समध्ये, तर तो यायला नाही पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की तुमचे ब्लॉग्स बेटर क्वालिटी कंटेंट्स कसे लिहिता येतील. या व्यतिरिक्त तुम्हाला तुम्ही जर एस सी ओ करत नसाल तुमच्या ब्लॉगला, म्हणजे तुमचा गुगलच्या रँकिंग्समध्ये यायचं आहे तुम्हाला ब्लॉगला, एस सी ओ करत नसाल प्रॉपर तरी तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात की त्यावेळेस तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुम्हाला भरपूर सारे त्रुटी आढळतात, खूप काही चुका आढळतात, ते तुम्हाला सुधारावे लागतात. मग ते कसे सुधारायचे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ब्लॉगिंग करत असताना प्रॉपर एक गायडन्स घेत जावा. ब्लॉगिंग सुरुवात केली, त्याच्यानंतर ब्लॉगिंगच्या रिलेटेड आम्ही पेजेस बनवले, जे काही असेल वगैरे वगैरे, हे सगळे तुम्ही रूल्स रेग्युलेशन्स फॉलो केले, त्याच्यानंतर गुगल ॲडसेन्सची परमिशन घेतली. आता प्रश्न येतो की तुम्हाला व्ह्यूज कसे आणायचे. ब्लॉगिंगच्या रिलेटेड जर तुम्हाला व्ह्यूज आणायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पहिल्यांदा काही अनपेड मार्केटिंग असलेले ट्रिक्स आणि टिप्स हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. म्हणजेच ब्लॉगिंगच्या रिलेटेड जसं की आता तुम्हाला फेसबुकवरती तुम्हाला अपलोड्स करायचे, तुमचे जे काही ब्लॉग्स लिहिले जातात, पण ते तुम्हाला एक सिस्टमॅटिक जर तुम्हाला कोणाला शेअर करायचं असेल तर तुमचे ब्लॉग्स का वाचावे या बाबतीत इन्फॉर्मेशन्स देऊन तुम्ही शेअर करू शकता. या व्यतिरिक्त सुद्धा जर जिथे ट्रॅफिक असेल तिथे ट्रॅफिकमध्ये तुम्ही ग्रुपमध्ये वगैरे शेअर करू शकता, पण इनव्हॅलिड क्लिक करू नका. या व्यतिरिक्त समजा जर तुम्हाला तर व्ह्यूज यायला लागले, हळूहळू थोडे थोडे व्ह्यूज यायला लागतात, त्याच्यानंतर एक ब्लॉग टाकलात तुम्ही तर ऑटोमॅटिक्स तुम्हाला ऑर्गॅनिक ट्रॅफिक येऊन जातं. यूट्यूबचं सुद्धा तसंच आहे. यूट्यूबच्या रिलेटेड तुम्ही जर मी यूट्यूबच्या रिलेटेड तुम्हाला पूर्णपणे क्लिअर कट असं व्हिडिओ देणारच आहे, पण मी आज या व्हिडिओमध्ये फक्त ब्लॉगिंगच्या रिलेटेडच मी माहिती देतो आहे. तर ब्लॉगिंगमध्ये जर तुम्हाला करत असाल तर तुम्ही पहिल्यांदा इनव्हॅलिड क्लिक करू नका. ब्लॉगिंगच्या रिलेटेड जर तुम्हाला प्रोफेशनली सर्व काम करायचं असेल, गुड क्वालिटी तुमचे कंटेंट लिहा. गुड क्वालिटी कंटेंटमुळे तुमच्या तुमची जी रीच आहे ती रीच वाढते, तुमचे व्ह्यूज वाढतात, ऑर्गॅनिक ट्रॅफिक वाढते आणि तुमची कमाईसुद्धा होते. ह्या सर्व गोष्टी असतात. जर दोन हजार तेवीसमध्ये ह्या व्यतिरिक्त तुमचे काही जर चुका झालेल्या असतील तर ते चुका तुम्ही दोन हजार चोवीसला सुधारा. आणि जर तुमचे तुम्ही जर हिंमत हरलेला असाल तर हिंमत हरू नका, कारण तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जर खचून नका जाऊ, कारण दोन हजार तेवीसपर्यंत तुमचे जे प्रयत्न होते ते खूप चांगले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचंच आहे, यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर तुम्हाला जर काही तुमच्या ब्लॉगिंगच्या रिलेटेड काही कॉमेंट्स असतील तर तुम्ही कॉमेंट्स करा, मी नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि ब्लॉगिंगच्या रिलेटेड जर तुम्हाला इन्फॉर्मेशन्स आणखी हवा असेल किंवा तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड पर्टिक्युलर्स तुम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही मला असं कमेंट करा, मी त्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमचे मी ब्लॉगिंगच्या रिलेटेड डाऊट्स क्लिअर करतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.